नमस्कार. एकट्या महिलेला पाहून घरात शिरला बिबट्या. महिलेनं मात्र चलाकीने वाचवला जीव अन बिबट्याला मात्र महिलेनं. व्हिडिओ पाहून भरेल धडकी. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. अलीकडे वन्य प्राणी हे मानवी वस्तीत दिसण्याचे प्रमाण वाढले आहे. बऱ्याच वेळा वन्य प्राण्यांकडून लोकांच्यावर हल्ले झालेले तुम्ही पाहिले असतील. वाघ, सिंह, बिबट्या अनेकदा माणसांवर हल्ले करून रात्रीच्या वेळी परिसरात फेरफटका मारतात किंवा ते घरात शिरूनही हल्ला करत आहेत. यावेळी जंगली प्राण्यांशी सामना करणे तेवढे सोपे नसते. मात्र सध्या असा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे जो पाहून तुम्हीही थक्क होऊन जाल. बिबट्या हे नाव जरी नुसतं काढलं तरीसुद्धा भल्या भल्यांना घाम फुटतो. मात्र एका महिलेच्या धाडसाने सगळ्यांनाच थक्क करून सोडले आहे. उदयपूरमध्ये एका महिलेच्या घरात अचानक एक बिबट्या घुसला, पण ती त्यावेळी महिला घाबरली नाही. उलट तिने बिबट्याला पकडण्याचे धाडस दाखवले. एवढेच नाही तर तिने घराबाहेर बिबट्याला अक्षरशः दोरीने बांधून ठेवले आहे आणि वन विभागालाही फोन करून कळवले. इतर वेळेला शांत दिसणारी स्त्री वेळ आल्यावर मात्र तिचे रौद्र रूप दाखवून सगळ्यांनाच थक्क करते. या महिलेनं बिबट्याचा एक पाय अशा प्रकारे बांधून ठेवला आहे की बिबट्याला सुद्धा स्वतःची सुटका करणे त्यातून शक्य होत नव्हते.